सिंधुदुर्गातील पहिली खासगी technical training institute Yashwant institute Kankavli घेऊन आली आहे खास कोर्सेस. 6 महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर, तसेच 2 महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, CCTV installation and maintenance आणि सोलार सिस्टीम इन्स्टॉलेशन. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671. प्राचार्य अमर पारकर 9422632444, प्रवीण सावंत 7276373600, राजेश राणे 9420094643. इन्स्टिट्यूटचा पत्ता मनोरमा बिल्डिंग, मुंबई गोवा रोड, प्रांत ऑफिसमध्ये आणि मोहे हॉस्पिटल समोर, कणकवली. सकल मराठा समाजाच्या वतीनं 10वी 12वीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या महादेव भाटले स्कूलच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. सकल मराठा समाजाच्या वतीनं 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या महादेव भाटले स्कूलच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. यावेळी माजी खासदार निलेश राणे, युवराज लखमराजे भोसले, माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजपचे युवा मोर्चा उपाध्यक्ष उद्योजक विशाल परब, सकल मराठा समाज अध्यक्ष सीताराम गावडे, भोसले इंटरनॅशनल स्कूलचे उपप्राचार्य गजानन भोसले, माजी नगरसेवक खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, विलास जाधव, राघोजी सावंत, माझगाव सरपंच डॉक्टर अर्चना सावंत आदी उपस्थित होते. प्रास्ताविक स्वागत अध्यक्ष सीताराम गावडे यांनी केलं. सूत्रसंचालन जय भोसले यांनी केलं.
गावडे साहेबांनी इतकं माझं कौतुक केलं की मी कुठे बघावं मला कळलं नाही, म्हणून मी सतत खाली बघत होतो. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, कारण का एवढं कौतुक गावडे साहेब ऐकायची सवय नाही आम्हाला. एवढं मनापासून आपण कौतुक केलं, कारण मनापासून आपले मी आभार मानतो, आपण मला बोलवलं. खरं तर गावडे साहेब हे आमचे लाडके आहेत आणि त्यांचा स्वभाव आणि माझा स्वभाव अनेक ठिकाणी मॅच होतो. तेही सरळ काही बोलून टाकतात, मी सरळ काही बोलून टाकतो, पण त्यांची भूमिका रोखठोक असते, त्याच्यामध्ये भेसळ नसते. मराठा समाजाची बाजू घेणं, मराठा समाजाची आंदोलन करणं, मराठा समाजाचे विषय समजून घेणं हे काही साधं नाही. कुठल्याही समाजाचा प्रतिनिधी म्हणून जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा जर चुकलो आपण तर तो समाज आपल्या अंगावर देखील येतो. याचे अनेक अनुभव आपल्याला ह्या अगोदर आलेले आहेत. आणि हा जग फार वेगाने पळतं. मी स्वतः अमेरिकेमध्ये 2-2.5 वर्ष शिकलो. मला असं वाटतं लखनराजे तुम्ही कुठेतरी अब्रॉडमध्ये शिकलात, अमेरिकेमध्ये आपणही शिकलात. जग एवढं वेगाने पळतंय पुढे, त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपल्याला विचार करून पावलं टाकली पाहिजे आणि तेवढंच पालकांनी पण ओळखलं पाहिजे की आपल्या मुलाला, आपल्या मुलीला कशामध्ये इंटरेस्ट आहे, ते काय करू शकतात, हे ओळखण्याची ताकद ही पालकांमध्ये पण पाहिजे. करण्यासाठी साहेब मी आपल्याकडे आलो. आपण फार मोठ्या मनाने आमचं सगळ्यांचं इथे स्वागत केला आणि अनेक कौतुकाच्या गोष्टी आपण आमच्याबद्दल बोलल्या, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्या टीमचा आणि आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आपण सगळे विद्यार्थी इकडे आणि त्यांचे पालक जे ते सगळे जमलेले आहात, मराठा समाजाचे जे सगळे जमलेले आहात, मनापासून जर मला आपल्यासाठी काही जरी करता आलं, मी कुठपर्यंत गेलो ते महत्वाचं नाही, माझा जिल्हा कुठपर्यंत गेला. मी ऑलरेडी एकदा खासदार झालेलो आहे, माझे वडील ऑलरेडी एकदा मुख्यमंत्री झालेले आहेत. राणेंना या मातीतून काहीतरी कमवायला मिळेल म्हणून राणे इकडे आलेले नाही, या मातीमध्ये परतफेड करण्यासाठी आले की जे आम्हाला तुम्ही दाखवलं, ह्या देशामध्ये जी ओळख निर्माण झाली ती फक्त तुमच्यामुळे झाली, हे राणे कधी विसरू शकत नाही. म्हणून आमच्याकडून जे काय करता आलं किंवा जे काय करता येईल ते 100% आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजपर्यंत आपण जे प्रेम दिलं त्याची परतफेड करण्यासाठी आपल्याला कधीही गरज पडली आमच्यासारख्या लोकांना सांगा, आम्ही कधीही तुमच्यापर्यंत आणि तुमच्या हाकेला हो दिल्याशिवाय पुढे जाणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो आणि आपल्याला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.